आता बातमी आहे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरची आणि अतिशय धक्कादायक. छत्रपती संभाजीनगरच्या सावंगी इंटरचेंज ते जांभळा इंटरचेंज दरम्यान रस्त्यावरती अज्ञात व्यक्तीनं मोठाले खिळे ठोकलेत आणि हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ज्यावेळेला अनेक गाड्या या खिळ्यांवरनं गेल्या आणि त्यांचे टायर पंक्चर झाले तेव्हा अर्थातच सुदैवानं यात वाहन चालकांना कोणतीही दुखापत झाली नाही.
बघा, हे केलेलं आहे, सगळं पंक्चर झालेलं आहे. विनंती आहे की असं कुठेही काम करताना बॅरिकेड काय असेल, संपूर्ण ह्याचं ते डायव्हर्शन काढून ह्याचं ते गाड्याला जायला वाट ठेवावी.
मात्र हा प्रकार लक्षात येताच त्यांनी महामार्गावरती सुसाट वेगाने येणाऱ्या गाड्यांना मात्र सतर्क करण्याचं काम केलं, कारण अर्थातच या समृद्धी महामार्गावरती कोणतेही पोलीस सुरक्षा रक्षक सुरक्षा पोलीस हे उपस्थित नसतात.
बरेच गाड्या पंक्चर झाल्या, किती ॲक्सिडेंट होत होता वाचले. दोन-चार लोकांनी पंक्चर झालेल्या गाड्या मागात थांबवल्या म्हणून मागचे लोक वाचले, भरपूर ॲक्सिडेंट झाले असते इथं. हे बघा, हे खिळे हे लावलेले आहे सगळे. हे बघा, हे खिळे संपूर्ण खिळे लावलेले आहे इथं. आता हे जरा घाटका झाला आणि कोणाचा जरा ॲक्सिडेंट झाला तर याची जबाबदारी कोणावर राहील, हे माझी विनंती आहे.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, नेमका हा सगळा प्रकार कोणी केलेला आहे हे समजू शकलेला आहे का? कारण सुनियोजित पद्धतीनं हे खिळे ठोकलेले आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये कुठे सीसीटीव्ही आहे तसं काही लक्षात आलेलं आहे का?
प्रज्ञा, आपण त्याच घटनास्थळी पोहोचलो आणि जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार हा पुलाचं काम सुरू होतं आणि त्यासाठी हे खिळे मारण्यात आले होते. मात्र गंभीर बाब ही होती की इथे कोणतेही बॅरिकेड लावण्यात आले नव्हते, फक्त खिळे मारून हा रस्ता सोडण्यात आला होता आणि त्यामुळे जे वाहन चालक याच्यावरून जात होते तर त्यांच्या गाड्या पंक्चर होत होत्या. हे बघा, आता रात्रीचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तात्काळ आणि अशा पद्धतीने हे बारीक खिळे बघा, या ठिकाणी हे सगळे असे खिळे होते आणि आता यावर डांबर टाकून हे खिळे काढून घेण्यात आले. आता प्रश्न असा उपस्थित होतो की जर इथे काय हा रस्ता तर जुनाच दिसतोय, सगळ्या गोष्टी जुन्या आहे, फक्त हे खिळे कशासाठी मारले होते आणि जर खिळे मारले असते तर या ठिकाणी बॅरिकेड का लावण्यात आले? मी तुम्हाला थोडासा रस्ता वरती पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे कुठेही, म्हणजे हे काल रात्रीचा व्हिडिओ आहे, आज इथे कुठेही आपल्याला अजूनही बॅरिकेड दिसत नाहीये, म्हणजे बॅरिकेड लावण्यातच आले नव्हते. आणि अशा पद्धतीने हा सगळा रस्ता हा, हे बघा, हे जेवढं डांबराचे हे आपल्याला हे सगळे स्पेस दिसत आहेत, तर ह्या प्रत्येक ठिकाणी असे मोठमोठे खिळे या मार्गावर मारण्यात आले होते आणि यामुळे अनेक गाड्या रात्री पंक्चर झाल्या. सुदैवाने कोणताही मोठा अपघात झाला नाही, कारण या रस्त्यावर एक 100 पेक्षा अधिक वेगाने जे आहे तर गाड्या चालतात आणि असं असताना अशा पद्धतीने बिनधास्तपणे खिळे मारून हा रस्ता सोडण्यात आला होता, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता होती. अशा पद्धतीने मी थोडंसं तुम्हाला आणखी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, हे असे हे मोठमोठे असे खिळे जे आहेत तर या ठिकाणी मारण्यात आले होते आणि या खिळ्यावरून जे आहे तर गाड्या जाताना अनेक गाड्या ज्या आहेत तर पंक्चर झाल्या, अपघाती होण्याची शक्यता होती. मात्र सुदैवाने असं कोणतेही प्रकार झाले नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आणि जर जो जबाबदार असेल त्यांच्यावर कारवाई होईल का हे पाहणं महत्वाचं असणार आहे, कारण या भागात अजूनही कुठेही साधा बॅरिकेड सुद्धा दिसत नाही, ज्यामुळे लोकांना या ठिकाणी कळायला पाहिजे होतं की या ठिकाणी खिळे मात्र बिनधास्तपणे असे खिळे वरती लावण्यात आले होते आणि अनेक गाड्या यामुळे पंक्चर झाल्या. त्यानंतर लोकांनी जे आहे तर त्या समृद्धीच्या लोकांना सांगितलं आणि त्यानंतर काही लोकांनी व्हिडिओ बनवून हे सोशल मीडियावर टाकले आणि त्यानंतर तात्काळ हे खिळे कापून घेण्यात आले. आता जर याचं काम काय होतं हे अजूनही कळलेलं नाही, कारण खिळे हे कापण्यात आलेले आहे. जर याचं काही वर्क असतं तर ते ठेवण्यात आले असते. त्यामुळे हे खिळे नेमके कशासाठी मारले होते आणि जर मारले होते तर याची सूचना देणं गरजेचं होतं. मोठा अपघात झाला असता समृद्धी हा मोठ्या प्रमाणात यावरून वाहन जे आहे तर वाहन चालक जात असतात, मोठी वाहनं चालतात. त्यामुळे या सगळ्या जबाबदार, या घटनेला जबाबदार आहे, त्यांच्यावर कारवाईची मागणी आता होताना पाहायला मिळते.
नक्कीच कटरनं कट केलेले असे हे आपल्याला खिळे पाहायला मिळतात. मात्र नेमका हा चौकोनी पट्टा जो आहे, ज्या पट्ट्यामध्ये हे खिळे मारलेले होते त्याचं कारण काय आहे हे मात्र जाणून घेणं गरजेचं ठरणार आहे आणि याबद्दलचं उत्तर अर्थातच प्रशासनाला द्यावं लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.